तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
गावचा सरपंच आईच्या भूमिकेत वागला तर गावाचे सर्वांगीण भले होऊ शकते. भूलोकीचे नंदनवन घडविणाऱ्या मार्गदर्शकांची आज समाजाला नितांत आवश्यकता आहे, असे प्रतिपादन हिवरे बाजार या आदर्श गावाचे समाजसेवक भास्करराव पेरे पाटील यांनी केले. लोणार तालुक्यातील सावरगाव मुंढे येथे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार संजय रायमुलकर होते. यावेळी नागरिकांना मार्गदर्शन करताना पेरे पाटील यांनी गावात मोठ्या प्रमाणात फळझाडे लावावीत, स्वच्छता राखावी, शुद्ध पाणी प्यावे, बाहेरचे अन्न टाळावे तसेच गावातील वृद्धांची काळजी घेण्याचे आवाहन केले. निसर्ग अलौकिक असून पर्यावरणाचे संरक्षण अत्यंत महत्त्वाचे आहे, असेही त्यांनी सांगितले. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमात रक्तदान शिबिर, वृक्षारोपण यासोबतच विविध क्षेत्रात काम करणाऱ्या गुण गौरव गुण गुणवंतांचा गौरव करण्यात आला. M C N news मराठीकरिता रघुनाथ आघाव, लोणार ग्रामीण.
पाणी स्वच्छ प्यायचं. दुसरं काम आहे झाडं भरपूर लावायचे, फळाचे लावायचे, फळाचे झाडं लावा, भरपूर लावा. तिसरं काम आहे गावात स्वच्छता ठेवा, साफसफाई, झाडून झुडून, गटार, संडास नीट साफसफाई. चौथं काम आहे पोराला शिकवा, संस्कार द्या. पाचवं काम आहे बाहेरचं खाऊ नका, गावातलं खा, ओळखीचं खा, आपल्या वावरातलं खा, माहितीचं खा. जी माहीत नाही ती गोष्ट खाऊच नका. फार बेकार, फारच बेकार आहे आता. म्हणजे तुम्हाला काय काय सांगावं, म्हणजे काहीच खाऊ नका म्हणतो मी बाहेर, इतकं वाईट आहे आता. सहावं एक काम आहे म्हाताऱ्या लोकांना जीव लावा. इथे वृद्धाश्रम करणारे म्हणे, मला आनंद झाला ऐकून, पण मी कुठल्या बी वृद्धाश्रमाच्या खिलाफ आहे. वृद्धाश्रम दर गावात असावं हे माझं मत आहे, पण गावापुरतच असावं. आपलं म्हातारं आपल्या गावात, दुसऱ्याच्या गावात म्हातारं नेऊन घालायचं ते जलात टाकल्यासारखं आहे. सात वर्षे झाले आम्ही म्हातारे सांभाळतो, चाळीस म्हातारे माझ्याकडे, पण माझ्या गावातले, बाहेरच्याला येऊन देत नाही. माझी तीच इच्छा आहे की आपल्या गावातलं म्हातारं आपण सांभाळायचं. त्याला ती तिथं खेळत मंदिरापाशी, पोरापाशी बोलत जगत मस्तपैकी, दुसरीकडे नेल्यावर ती जेलमध्ये गेल्यासारखं आहे ना हो. आणि आपल्या गावाचं म्हातारं आपण सांभाळलं तर भीक मागायचे विषय कुठे?
कशाला भिकारी राहील? आणि भिकारी नाही म्हणल्यावर ही जे लहान पोरं चोरून नेते का, काल एवढा दांगडू झाला, हे बंद होईल ना? का भीक मागायचं बंद झाल्यावर हे पोराला नेऊन करते का ते? असं गुत्ता आहे. म्हणून आपले म्हातारे आपण सांभाळा, गावातल्या गावात सांभाळा. सातवं एक काम आहे, ते जरा अवघड आहे, ते नाही सांगितलेलं बरं आहे. हा, माई शपथ लय अवघड आहे. तसं ते करायला सोपं आहे, पण कोणी ऐकत नाही. मग काय आपली इज्जत जाते, कशाला सांगा ते काय
काय पाटील साहेब, कोणत्याही पक्षाचे तुम्ही नसताना तुमचं भाषण ऐकायला हे किती कठीण आहे.
आहे, बरोबर आहे, पण ते काम झालं त्याला लईच कठीण आहे. ऐकत नाही का हो? म्हाताऱ्या लोकांचे थोडं, पण तरुण पिढीवाले तरी जर तुम्हाला शंभर वर्ष जगा वाटत असेल ना, जगायचं असेल.
आज या ठिकाणी लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब यांच्या स्मृतीत सर्वप्रथम विनम्र असं अभिवादन करतो. भगवान बाबाच्याही चरणी नतमस्तक होतो. लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब यांच्या जयंती महोत्सवाच्या निमित्तानं सालाबादाप्रमाणे याही वर्षी आमचे मित्र शिवाजी सानप आणि त्यांचे सर्व सहकार्यांनी या भव्यदिव्य अशा कार्यक्रमाचं सांस्कृतिक एक लोकाभिमुख कार्यक्रमाच्या माध्यमातून मग आरोग्य शिबिर असेल, गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार असेल, अशा अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांचा जयंती महोत्सव साजरा करतायत. आणि निश्चितच अशा कार्यक्रमाला आम्हाला येण्याचं भाग्य आमच्या नशिबी येतं, त्याबद्दल मी आयोजक मंडळीचे आभार व्यक्त करेल. परंतु येणाऱ्या काळामध्ये ज्या लोकनेत्यानं या समाजक्रांती या ठिकाणी घडवली, सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन या राज्यामध्ये एक नावलौकिक त्यांनी मिळवलं आणि जो माणूस जो परिसासारखा होता, ज्याचा स्पर्श त्यांचा स्पर्श ज्याला झाला त्याचं सोनं करण्याचं किमया फक्त गोपीनाथ मुंडे साहेबांकडे होती आणि त्या माध्यमातून त्यांचं जे काही वैभव आहे आणि भविष्यामध्ये त्यांनी जे काही समाजासाठी केलेलं आहे उत्तरोत्तर त्याला असा उजाळा देण्याचं काम अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून होत असतं.
पाटोदा गावचे आदर्श सरपंच श्री माननीय भास्कररावजी पेरे पाटील यांना या ठिकाणी जर खास करून बोलावण्याचं जे निमंत्रण दिलं आणि त्या निमंत्रणाचा स्वीकार ज्यांनी केलाय असे आमच्या या ठिकाणी श्री माननीय समाधानजी तारे सर, मुख्याध्यापक पांगारगवळी यांचा सत्कार भास्करराव पेरे पाटील करतील.
आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये लोणार तालुक्यामधलं हे आपले गोपीनाथ सृष्टी नावारूपाला आणण्याचं काम आम्हाला या ठिकाणी करायचं आहे. आणि भविष्यामध्ये सरकारच्या माध्यमातून अनेक या ठिकाणचं जे काही सौ सौंदर्यीकरण असेल.